नमस्कार, जय जिनेंद्र. आज परमपूज्य ब्रह्मचारी पार्श्वसागरजी महाराज सिद्धक्षेत्र कुंतलगिरी या ठिकाणी त्यांच्या चरणपादुकांना स्पर्श करण्याचा अनुभव मिळाला. त्यांचा जीवनपट थोडक्यामध्ये तुमच्यासमोर मांडतो आहे. त्यांचं नाव आहे नंदलाल रामप्रसाद संघई. वडिलांचं नाव रामप्रसाद, आईचं नाव मधुराबाई. महाराजांचा जन्म वीरसंवत 2400 सन 1874मध्ये झाला. जन्म ठिकाण बिरघा, जिल्हा झाशी, बुंदेलखंड, मध्य प्रदेश. जात जैन, पोट जात गोलाकारी परमार जैन. 16 वर्षी त्यांचं वैवाहिक जीवन संपन्न झालं. एक अपत्यसुद्धा त्यांना होतं. कुंतलगिरीला 1902-3च्या दरम्यान ते आले होते. पुन्हा 1910मध्ये त्यांचं पुनरागमन झालं. त्यांचा मृत्यू 22/5/1953 सिद्धक्षेत्र कुंतलगिरी या ठिकाणावरती झालेला आहे. देशभूषण कुलभूषण आश्रमाची स्थापना महाराजांनी श्रावण शुद्ध 15 रक्षाबंधनाच्या दिवशी संपन्न केलेला आहे. सिद्धक्षेत्र आणि आश्रम या दोन्ही संस्था एकत्र करण्याचं महत्त्वपूर्ण कामगिरी महाराजांनी केलेली आहे. वयाच्या 32व्या वर्षी ब्रह्मचारी प्रतिमा धारण केली. 1909-10च्या दरम्यान त्यांनी संसाराचा त्याग करून हुमस मोडबिद्री येथील परमपूज्य 108 चंद्रकीर्ती महाराज यांच्याकडून क्षुल्लक दीक्षा घेतली. सिद्धक्षेत्र कुंतलगिरीवरती जैन धर्माचा प्रसार, अंधश्रद्धा निर्मूलन, मंदिराचं जीर्णोद्धार, भगवान महावीर जयंती वेगवेगळ्या गावातून त्यांनी सुरू केली. महाराजांचं विशेष कार्य स्त्रियांचं जीवन सुधारण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. विमानाची निर्मिती, सोने निर्मिती करण्याची कला त्यांच्याकडून अवगत करण्यासारखी होती. लाकूड वेळूपासून सुंदर कलाकृती बनवण्याचं श्रेय त्यांना जातं. पिठाची गिरण पूर्ण लाकडामध्ये त्यांनी निर्माण केलेली होती. युवकांच्यामध्ये आरोग्य स्वसंरक्षणार्थ व्यायामशाळा निर्माण करण्याचं काम महाराजांनी केलेलं आहे. जैन संस्कृतीच्या छटा असलेल्या अप्रतिम कलाकृतींची निर्मिती करून जबलपूर, इंदोर, मुंबई, पुणे अशा अनेक ठिकाणी त्यांनी प्रदर्शन भरवलं. बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी महाराजांना मानपत्र देऊन सन्मान केलेला होता. महाराजांच्या या प्रतिकृती ज्या होत्या त्या लंडनमध्ये सुद्धा प्रदर्शित करण्यात आलेल्या आहेत. 1944मध्ये शांतिसागर महाराजांचा चातुर्मास होता. त्यावेळी पार्श्वसागर महाराज यांचं कार्य पाहून शांतिसागर महाराजांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे. त्यांच्या कार्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सिंहाचा वाटा उचलला ते बिडकर गुरुजी यांनी प्रचंड आर्थिक मदत करून या सगळ्या संस्था मोठं करण्यामध्ये त्यांनीसुद्धा आपला सिंहाचा वाटा उचललेला आहे. अशा या पुण्यात्म्याचं थोडक्यात ओळख करून मी देतो आहे. Rajkumar Chougule, Chinchwad, तालुका करवीर. धन्यवाद.